नमस्कार. आता पाणी भरण्याच्या स्पर्धेमध्ये जानकी आणि ऋषिकेश हरतात, ऐश्वर्या आणि सारंग जिंकतात. त्यामुळे ऐश्वर्या आणि सारंगला तर असं वाटत असतं की आपण आता ही स्पर्धा जिंकलो आहोत, इतका त्यांना आनंद झालेला असतो. तेव्हा लगेच जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश नका काळजी करू, आपणच या स्पर्धेत जिंकणार आहोत. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हो, माझ्या आजच्या चुकीमुळे आपला पॉईंट गेला. तेव्हा जानकी म्हणते, राहू दे, पॉईंटपेक्षा आपल्याला ही स्पर्धा महत्त्वाची आहे, आपण या स्पर्धेत जिंकणार आहोत, आपण जिंकण्यावर फोकस करूया. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो ठीक आहे. तेवढ्यात ओवी तिथे येते आणि म्हणते, आई बाबा हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे, तुमच्या भांडणामुळे. तुम्ही जर भांडत बसला नसतात तर तुम्ही जिंकला असतात. का तुम्ही भांडलात? मी सांगितलं भांडू नका, तुमचं भांडण मिटवा, पण तुम्ही माझं ऐकलं नाही. ओवीला खूपच वाईट वाटलेलं असतं आई बाबा हरले म्हणून. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते आणि म्हणते, बघितलंस ना गं ओवी, तुझ्या आई बाबा सारखे भांडतात, आज ते त्यांच्या भांडणामुळेच हरले आणि ते हरणारच आहेत कायम, या स्पर्धेत सुद्धा ते हरणारच आहेत. त्यामुळे ते आता प्रॅक्टिस करून घेत आहेत हरण्याची. हरल्यावर तुला कसं वाईट वाटलं ना, पण ही स्पर्धा हरल्यावर तुला अजून वाईट वाटेल, कारण ही स्पर्धा आम्ही जिंकणार आहोत. तेव्हा लगेच ओवीला राग येतो. ओवी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या आंटी काही बोलू नको, का वागतेस ग माझ्या आई बाबांशी, त्यांनी एवढं तुझं काय बिघडवलं आहे?
तू एवढी वाईट
आणि एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या आंटी, ही स्पर्धा माझ्या आई बाबा जिंकणार आहेत. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही, हा तुझा नुसता भ्रम आहे, आता कशी हरले तसंच हरणार आहेत आणि तुझ्यावर रडायची वेळ येणार आहे. तेव्हा ओवीला वाईट वाटतं. ओवी म्हणते, मूर्ख ऐश्वर्या आंटी, तू मूर्ख आहेस का? माझेच आई बाबा जिंकणार आहेत. आता मूर्ख म्हणाल्यामुळे ऐश्वर्याला राग येतो. ऐश्वर्या ओवीवर धावून जाते आणि तिच्यावर हात उचलते. तेव्हा जानकी आणि ऋषिकेशच्या पायाखालची जमीनच सरकते, त्यांच्या तळपायाची आग मस्तकात जाते. ऋषिकेश पुढे येतो, रागाने ऐश्वर्याचा हात पकडतो आणि तिचा हात जोरात मुरगळतो आणि म्हणतो, माझ्या मुलीवर हात उचलण्याची पुन्हा चूक करू नकोस. मी माझ्या मुलीच्या डोळ्यात पाणी बघू शकत नाही. मी तुला तुम्हाला सगळ्यांना आधीच सांगितलं आहे. आता जानकीला राग येतो. जानकी पुढे येते, ऐश्वर्याच्या तीन चार सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीवर हात उचलायची? तू काय समजतेस काय स्वतःला? अगं अजून स्पर्धा संपलेली नाहीये, त्यामुळे ही स्पर्धा आम्हीच जिंकणार आहोत. आता तू जरी आघाडीवर असलीस तरी मी तुला कशी पिछाडीवर आणते ना तेच बघ. अगं आमच्यामधला आत्मविश्वास आम्हाला जिंकवणार आहे आणि तुझा हा मास्क तुला हरवणार आहे. आता हा ओरबाडून मिळवलेला पॉईंट तुझ्याकडून परत कसा हिसकावून घेते ना ते बघच आता. तेव्हा सारंग पुढे येतो आणि सारंग म्हणतो, वहिनी काहीही बोलू नकोस. तेव्हा लगेच ऋषिकेशला राग येतो. ऋषिकेश सारंगच्या कानाखाली मारतो आणि म्हणतो, बोलला बायकोचा बैल बोलला, तेच बोलतोय, अजूनपर्यंत हा बैल शांत कसा बसला आहे? बोल, तू सुद्धा बोल. पण एक गोष्ट तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा, ही स्पर्धा मी आणि जानकीच जिंकणार आहोत आणि जेव्हा जिंकू ना तेव्हा तुम्ही स्वतः म्हणाल की आम्ही जे कर बोलतो ना तेच आम्ही करून दाखवतो. चल ग ओवी. आणि जानकी आणि ओवीचा हात पकडतो ऋषिकेश आणि त्यांना तिथून घेऊन जातो. आता मात्र भर स्पर्धेत ऐश्वर्या आणि सारंगची चांगली जानकी ऋषिकेशने धुलाई केलेली असते, त्यामुळे दोघंही मान खाली घालून घरी येतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.